महिन्याचा दोन कोटी रुपये टर्न काढलाय. अहो मी आता सिंगापूरला आलोय, तुम्ही दोनच माणसं जॉईन केलेत ना, अजून एक करा. मला खोटं वाटतंय तर माझ्या असिस्टंट सोबत तुम्ही बोलू शकता. मी आज ऑफिस मध्ये बसलोय सिंगापूर मध्ये. हा पाठवा, बरोबर. लवकर चांगलं बारीक सारीक बघ, लोकांड बिकांड पाडायला असलं तर जाऊ दे, ती पॅन्ट उद्या त्याला घालायला होईल. अरे पोरा, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही ऑडी मर्सिडीज सारख्या गाड्या हिंडावा, तुमच्या आई बापांनी विमानाने प्रवास करावा, स्वतःचा बंगला असावा, तर श्रीमंतांनी विचार ठेवा ना तुम्ही. अरे तुम्हाला सांगतो अक्षरशः तुम्ही एक एक जण एक एक फॉर्च्युनर घेऊन हिंडू शकता. अरे तुमच्या आई बापा डोळ्यातून सुद्धा आनंद आतरू तुमच्या तोंडात बघून.
पण एवढ्यासाठी काय काय करावं लागेल भाऊ?
अरे तुम्हाला याच्यासाठी काय नाही करायचं, फक्त तुम्हाला तीन माणसं. आ, अरे, अरे, आता पुरावा परत पोरांना थांबा ना. अरे, याला श्रीमंत व्हायचं नाही काय ना, आज लय शांत गाडी. बाबा तुम्हाला अक्षरशः सांगतो, काहीच करायची गरज नाही राव. तुम्ही म्हातारीला सांभाळू शकता, तुमच्या नातू परतुंड सुद्धा बसून खाते. तुम्ही आख्या भरजवानीत पैसे नसते कमवले, एवढे पैसे कमवून देतो ना मी तुम्हाला.
त्याच्यासाठी काय करावं लागेल बरं?
अहो, बाबा फक्त तीन माणसं जॉईन करायचे. अहो लय श्रीमंत होता ना, आता काय करता बाबा तुम्ही?
अ, पक्या, या इच्या.
आयला इथं म्हातारे कोतारे शिकल्या सावरलेले दिसतात. मग फुल पॅन्टीचा स्वप्न स्वप्न राहतं काही नाही. तुला वाटत नाही का तू अमेरिकेला जावं वगैरे काही? एवढे दिवस झाले तू माझ्याकडे नोकरी करतो माझा असिस्टंट म्हणून, तुझ्याकडून एक माणूस साधा जॉईन नाही झाला. अरे माहित तीन महिन्याला मीटिंग असते, तुला माहित नाही का अमेरिकेला? आयला कोणाचा फोन आला? हॅलो हा का फक्त दोनच माणसं जॉईन झालेत का?
सर मार खाऊ खाऊ दोन
बरोबर, मी विमानात ये, तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो, तेवढा एक माणूस जॉईन करा.
हा
अहो तुम्ही करोडपती होणार आहे डायरेक्ट.
बर बर.
बरोबर चालेल, चला आपण दुसरी गल्ली घेऊया. अरे बाबा उचल ना पटापटा, परत लोक यायच्या आधी परत भांगाराचं दुकान बंद होईल. सकाळी वडापाव तो भागलं पाहिजे.
बापया कुत्रा आणला काय?
अरे भाऊ कुत्र नाही, वाघ आहे वाघ. तुला समजलं का? कुत्र मित्र म्हणशील तर असा मार खाशील ना, तुला अक्षरशः सांगतो सोडू काय मग लगेच. लय शेजार बाजारचे नाही तर भांडण करतात. आता या ना, आता वाघ आणलाय नडायला, बेतात काय मला? ए मम्मी चपात्यान तुम्हाला सांगतो, कुत्र सांभाळाय स्पेशल माणूस तुला. आमच्या घराला कुलूप नाही पण कुत्र सांभाळाय माणूस तुला नाद झाला पाहिजे ना अख्ख्या गावात. अचानक कोणी चोरून बिरून नेलं, नजर लागली एक तर उगव नको व्हायला कुठं ना. हा चिकन वाले का? हा ते कोंबड्यांचे उरलेले पाय बी मुंडके बिनके ना तेवढे संध्याकाळी बांधून ठेवा.
हा.
आज पैसे लागते ना भाऊ चिकनचे.
हा पन्नास एक रुपयाचे कर राहू देतो पैसे.
हा.
बरोबर चालेल. तुला सांगतो अशी आता तू घराची काळजी घे, कुत्र गावात फिरायला चालले. जर का गावात तुम्ही माझ्या नजर वरती करून जरी पाहिले ना तरी डायरेक्ट मोकळं सोडून देणार याला. होऊन दे काय व्हायचं ते. ए, चल रे.
होय भाऊ, हे कुत्रा दे हाकलून, लय वैताग झालाय आम्हाला आधी.
हाकलून दे म्हणजे हाकलून बिकलून नाही, मला भाकर नाही दिली तरी चालेल, पण या कुत्र्याला भाकर दिली पाहिजे. तुम्ही जर या कुत्र्याला घरात नाही ठेवलं, तुम्हाला अक्षरशः सांगतो आज मी घर सोडून जाईल.
हा झाड खावा.
मला लोक सांगतो असे गेले कुत्र. अरे भाऊ तुला सांगतो गावात सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिश कुत्रा आपण आणले या गावात. कळायला लागले लोक, तुला अक्षरशः सांगतो हे कुत्रा आणले, तुला माहिती का इतका जीव लावतोय मी याला. छो, छो. तुला सांगतो कुत्र्याला जर छो म्हणलं नुसतं डायरेक्ट पुढच्या गल्लीत जाऊन पळत, डायरेक्ट लोकांच्या बाहेर. हॅलो हा नाही नाही डॉक्टर, कुत्रा आणले, कुत्र्याची इतकी खतरनाक काळजी आहे, त्याला सकाळ दुपार संध्याकाळ मला भाकर नसती पण त्याला चिकन आणि मटन जे नाही ते हवं आणते तर त्याला डायरेक्ट लंच टाइम लागते.
गोपी शेठ आणलं ना कुत्रा, आता फक्त त्याची काळजी घ्या.
तुला सांगतो कुत्रा आणताना घरातल्यांनी सुद्धा विरोध केला. पहिल्या दिवशी काय नाही, दुसऱ्या दिवशी काय नाही, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट गौंडी बोलावलं संडासचं बांधकाम. अरे याला हागायला मग त्याला सेपरेट संडास केले. तुला सांगतो माझी काळजी मी स्वतःची घेत नाही तेवढी माझ्या कुत्र्याची घेतोय. चल रे भाऊ.
दुधावाल्याने उगाच दूध कमी दिलं रे आब्या, नाही तर आज लय धंदा झाला असता.
क्वालिटी मेंटेन ठेवली ना गिराईक लांबून येतं, पण तू कधी कडू कधी आंबाट, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येऊ राहिले.
अरे भाऊ, क्वालिटीचा विषय नको काढू. तुझी क्वालिटी आहे काही तेवढी चहा प्यायची? अक्षरशः बाहेर देशातून लोक माझ्याकडे चहा प्यायला येतात, तू खुशाल क्वालिटीचं बोलतो.
तो हा बेचव चहा पिण्यापेक्षा मी माझ्या घरचा चहा पितो आणि तो हा बेचव चहा आहे ना त्या बाहेरच्या लोकांना.
आपली लायकी नाही सांगा, नाही ते चहा प्यायची. आपल्या आधी उधारी मिटवा आणि मग घरी चहा प्या. येऊ नका परत, निघा. आज येतो हा.